गौताळा अभयारण्यामध्ये व्याघ्र प्रकल्प, औट्रम घाटाच्या टनेलला निधी, औट्रम घाटातला टनेलला निधी, वन्य प्राण्यापासून शेती पिकाचं नुकसान हे कमी.
हां डॉक्टर साहेब, आता आता तुम्ही जे इथं आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, यामध्ये सर घाटाबाबत तुमची काय बोलणं आहे सर?
नाही, या ठिकाणी गेल्या 3 दिवसापासून आम्ही या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलेलो आहोत आणि आज 5 वाजेपर्यंत जर डिपार्टमेंटने पॉझिटिव्हली निर्णय घेतला नाही, आम्हाला लिखित स्वरूपात जर कळवलं नाही, तर या ठिकाणी उद्यापासून आम्ही आमरण उपोषण करणार आहे. या ठिकाणी आमचं म्हणणं एवढंच आहे की जो औट्रम घाटातला जो टनेल आहे त्या टनेलच्या बाबतीमध्ये गेल्या 12-13 वर्षाचा आमचा संघर्ष चालू आहे. केंद्र सरकारने धुळे सोलापूर नॅशनल हायवे पूर्ण बनवला आणि बनवल्यानंतर त्या ठिकाणी आज औट्रम घाटाच्या टनेलला पैसे नाही असं म्हणतात आणि काल जालन्याला त्या ठिकाणी जे आहे त्यांनी 7,500 कोटीचा बोगदा मंजूर केला. म्हणजे जालन्याला द्यायला पैसे आहेत, म्हणजे जालन्याच्या विकासाला आमचा विरोध नाहीये, पण काल जालन्याला एकीकडे बोगदा मंजूर करतात आणि या ठिकाणी संभाजीनगरचा बोगदा गेल्या 12-13 वर्षापासून प्रतीक्षेत आहे, त्याला पैसे देत नाही. हे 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 अन्याय आता मराठवाड्यातले लोक आणि संभाजीनगर जिल्ह्यातले लोक सहन करणार नाही. आणि मुळात औट्रम घाटातला टनेल हा जो आहे या ठिकाणी धुळे ते सोलापूर, म्हणजे धुळे हायवेला लागल्यानंतर आपण त्या ठिकाणी आग्रा हायवे लागतो, धुळ्यानंतर माणूस डायरेक्ट त्या ठिकाणी श्रीनगरला जातो. इकडे सोलापूरला लागल्यानंतर बँगलोर हायवे लागतो, बँगलोर हायवे नंतर डायरेक्ट कन्याकुमारीपर्यंत जातो. म्हणजे उत्तर दक्षिण भारताला जोडणारा हा हायवे आहे आणि हा हायवे एवढा महत्त्वाचा असताना या ठिकाणी केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी साहेबांना आमचा आग्रहाची विनंती आहे की साहेब, अत्यंत आपण कर्तव्यदक्ष मंत्री आहात, तुम्ही महाराष्ट्राचे आम्हाला अभिमान आहे आणि म्हणून त्या ठिकाणी हा जो टनेल आहे हा झाल्यानंतर तुमच्या विदर्भाला सुद्धा फायदा होणार आहे, मराठवाड्याला फायदा होणार आहे, खानदेशला फायदा होणार आहे, पूर्ण या संपूर्ण महाराष्ट्राला नव्हेच त्या ठिकाणी भारताला फायदा होणार आहे. एवढा महत्वाकांक्षी प्रकल्प असताना त्या ठिकाणी निधी नाही याच्या सदराखाली अडवणं हा म्हणजे घोर अन्याय आहे. इकडे सरकार म्हणतं आमच्याकडे पैसे नाहीये, मग आता परवाच्या दिवशी तर त्यांनी जालन्याच्या त्या ठिकाणी देशातला सगळ्यात मोठा 7,500 कोटीचा बोगदा मंजूर केला, तिकडे कसे पैसे? हे जे काही एक अन्यायकारक आहे, हा अन्याय त्यांनी थांबवला पाहिजे. आणि मुळात गेल्या मागच्या एक वर्षापूर्वी त्या ठिकाणी औट्रम घाटाच्या बाबतीमध्ये एक जनहित याचिका झाली होती, त्यामध्ये माननीय न्यायालयाने त्या ठिकाणी कसाबखेडा फाट्यापासून शिऊर बंगला, वैजापूर, येवला आणि नांदगाव म्हणजे 180 किलोमीटरचा फेरा त्या ठिकाणी मारायला लावला. एक वर्षामध्ये सुद्धा डिपार्टमेंटने कुठली कुठली कारवाई केली नाही आणि एक वर्षामध्ये त्या ठिकाणी आमचं संभाजीनगरपासून तर या ठिकाणी पूर्ण पूर्ण धुळ्यापर्यंत सगळ्या हॉटेली बंद पडल्या. छोटे छोटे जे व्यावसायिक होते, त्यांच्या टपऱ्या होत्या, ज्यांच्या हातावर पोट आहे, अशा लोकांचे व्यवसाय बंद पडलेले. आणि मग हे सगळं होत असताना यांना नुकसान भरपाई सरकार देणार आहे का, हा आमचा प्रश्न आहे. आज त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांनी पिकवलेला कांदा असेल, आमच्या शेतकऱ्यांनी पिकवलेले अद्रक असाल, आमच्या शेतकऱ्यांनी पिकवलेले त्या ठिकाणी म्हणजे म्हणजे भाजीपाला असेल जो गुजरातला जात होता, ज्या ठिकाणी चाळीसगावला ट्रेननी त्या ठिकाणी नागपूरला जात होता, इकडे वाशी मार्केटला जात होता, तिकडे सुरतला जात होता. आणि हे सगळं आज सगळं बंद झालंय, कारण त्या घाटातल्या ट्रकाला अलाउड नाहीये. असं सगळं असताना शेतकरी सुद्धा परेशान झाले. 180 किलोमीटरचा फेरा जाऊन त्याला नागपूरला ते माल सप्लाय करणं परवडणार नाही, त्याला परवडत नाहीये. दोंडाईचेला स्टार्च फॅक्टरी आहे, आमच्याकडे मकाचं 40% उत्पादन आमच्या जिल्ह्यात होतं. आज ती मका दोंडाईच्याला जर गेली तर शेतकऱ्याला चांगला भाव मिळत होता. अनेक व्यापारी कन्नडला ती मका खरेदी करून दोंडाईच्याला सप्लाय करत होती. आज त्या व्यापाऱ्याने भाव पाडले, का पाडले? कारण त्यांना तो माल सप्लाय करता ट्रकने, ट्रकचा ॲव्हरेज काय आहे, 2 ते 3चा ॲव्हरेज आहे, त्याला 180 किलोमीटरचा फेरा जाऊन दोंडाईच्याला माल सप्लाय करायला परवडत नाहीये. म्हणजे सरकारला नेमकं करायचं काय? आणि हे सगळं जे आहे अर्थ राजकारण पूर्ण जिल्ह्याचं कोलॅप झालेलं आहे. संभाजीनगर जिल्ह्याचं कोलॅप झालं, तिकडे धुळे जिल्ह्याचं कोलॅप झालं, जळगाव जिल्ह्याचं कोलॅप झालं. आणि या बाबतीमध्ये आम्ही धुळे ते सोलापूरपासून सगळ्या खासदारांना भेटलो. त्या ठिकाणी जे जे आहे आम्ही प्रणितीताई शिंदे असतील, ओमराजे निंबाळकर असतील, या ठिकाणी म्हणजे आपल्या डॉक्टर कल्याण काळे असतील, जालन्याचे खासदार, संभाजीनगरचे त्या ठिकाणी संदीपान भुमरे असतील, त्याचप्रमाणे इकडे ज्या काही जालन्याच्या खासदार आहेत, सॉरी जळगावच्या त्या स्मिताताई वाघ आहेत, आणि त्याच प्रकार म्हणजे ज्या आपल्या धुळ्याचे खासदार जे आहेत बच्छाव मॅडम यांना आम्ही भेटलो. त्यांना आम्ही सांगितलं, मॅडम तुम्ही सगळेजण जाऊन गडकरी साहेबांकडे बसा, आमचा एवढा मोठा टनेल आहे, 12-12 वर्षापासून तो होत नाहीये, त्यासाठी पैसे उपलब्ध करा, असा आम्ही सगळ्या खासदारांना त्या ठिकाणी आग्रह केला, विनंती केली. त्याचप्रमाणे चाळीसगावचे जे खासदार आहे त्या ठिकाणी तिथले भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी सुद्धा स्वतः त्या ठिकाणी सांगितलं की मी सुद्धा गडकरी साहेबांची अपॉइंटमेंट आपण घेऊ, कारण जसा कन्नड तालुका बाधित आहे तसा आमचा चाळीसगाव तालुका सुद्धा त्या ठिकाणी बाधित आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा मान्य केलं. आणि मला खात्री आहे हे सगळे खासदार लोक, आमदार लोक हे या ठिकाणी लवकरात लवकर गडकरी साहेबांची बैठक घेऊन आपला हा टनेल मान्य करतील. कारण इकडे आमच्या टनेलला पैसे नाकारतात, जालन्याला कसे पैसे देतात हे सुद्धा आम्ही खासदार साहेबांना आवाहन करणार आहे, तुम्ही त्या ठिकाणी आग्रह धरा. संघर्ष समितीचा आग्रह तर आहेच आहेत, म्हणून त्या माध्यमातून लवकरात लवकर हा प्रश्न सोडवण्यात यावा अशी आमची आग्रही मागणी. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी या शहराचं महत्व कमी झालं.
अच्छा सर.
जालन्यावर त्या ठिकाणी ट्रेन चालली आपली, तर या ठिकाणी दोन दोन म्हणजे आता या ठिकाणी आपलं वेरूळ लेणी असेल, पुढे पुढे पितळखोरा लेणी आहे, दौलताबादचा किल्ला आहे, त्या ठिकाणी किल्ले अंतूर आहे आमचा कन्नडचा, अभयारण्य आहेत. आणि त्या ठिकाणी जगाला शून्याचा शोध देणारे भास्कराचार्य यांचं सुद्धा त्या ठिकाणी आमच्या कन्नडला त्यांची तपोभूमी आहे. आणि म्हणजे लोकांना ते पाहता आलं असतं. रेल्वे रूट सुद्धा होणं गरजेचं आहे, तो टनेल सुद्धा होणं गरजेचं आहे. 2014ला ज्या टायमाला आम्ही रेल्वेची मागणी केली होती त्या टायमाला सदानंद गौडा साहेबांनी 13 लाख रुपये मंजूर केले होते. त्यानंतर सुरेश प्रभू साहेब आले, त्यांना आम्ही 1 लाख लोकांच्या सह्यांचं निवेदन त्या ठिकाणी दिलं, गडकरी साहेबांना दिलं. त्यांना सांगितलं बोगदा होणं किती गरजेचं आहे, रेल्वे होणं किती गरजेचे आहे. आज त्या ठिकाणी भास्कराचार्यांच्या ठिकाणी शैक्षणिक सहली जातात. आज काय तिथं फक्त 50 बाय 50 तार फिनिशिंग आहे, फक्त एक 25 बाय 25 पत्राचे शेड आहे. त्या ठिकाणी मोठी प्रयोगशाळा उभारली पाहिजे भास्कराचार्याच्या नावाने. अनेक सहली त्या ठिकाणी येतील, मुलांना गणिताचा नॉलेज मिळाल. पण त्या ठिकाणी सरकार उदासीन आहे. आज त्या ठिकाणी बाजूला पितळखोरा लेणी आहे. पितळखोरा लेणीला 1.5 वर्षापूर्वी काही विदेशी पर्यटक भेट द्यायला आले होते, तर त्यांच्यावर आग्यामुळाने हल्ला केला. ते जागतिक म्हणजे बाहेरच्या देशातून आले होते. म्हणजे त्या पितळखोरा लेणीमुळं आपल्या जिल्ह्याचं, पितळखोरा लेणीचं, भारताचं नाक काटलं गेलं. कारण बाहेरचे विदेशी पर्यटक काय म्हणले असतील. आणि या ठिकाणी या अधिकारी लाखो रुपये नुसतं पेमेंट घेतात. त्या पितळखोरा लेणीला मोठमोठे मोळ, आगे मोळ लागलेले, ते मोळ यांनी काढले पाहिजे, पण ते काढत नाही. त्यामध्ये सगळ्यात मोठा टनेल जालन्याची जी आम्ही नवीन रेल्वे मंजूर केली तिचा होतो. अश्विनी कुमार साहेबांना आम्ही सांगू इच्छितो, साहेब इकडे सुद्धा लोकच राहतात, आमचा सुद्धा ते रेल्वे त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. अश्विनी वैष्णव साहेबांना मी स्वतः दोनदा भेटलेलो आहे आणि त्यांनी सुद्धा आमचे रेल्वे मंजूर केले पाहिजे. आणि आमच्याकडे जे काही कैलास लेणं असेल वेरूळचं, पितळखोरा लेणी असेल, किल्ले अंतूर असेल, दौलताबादचा किल्ला असेल, हे सगळं नकाशावर आणलं पाहिजे. पर्यटकांना ते त्या ठिकाणी दाखवलं पाहिजे. कारण ही संभाजीनगरचं महत्व कमी व्हायचे. एकीकडे शासनाने संभाजीनगर हा जिल्हा पर्यटक जिल्हा म्हणून घोषित केला आणि एकीकडे राज्य सरकारने आमची रेल्वे त्या ठिकाणी थांबवली, मात्र जालन्याला रेल्वे दिली. तिकडे 7,000 कोटीचा बोगदा एका दिवसात मंजूर होतो, इकडे आमचा 13-13 वर्ष संघर्ष करून होत नाही. हा अन्याय या ठिकाणी जनता आता सहन करणार नाही, ही आमची शासनाला या ठिकाणी इशारा आहे.
सर, तर आता या एकूण बाबीमध्ये जे सर, तर असं वाटतं की सर तुमच्यासोबत कुठंतरी दुजाभाव केला जात आहे, यावर तुमचं काय मत आहे सर?
निश्चितच आमच्यावर दुजाभाव होतो, दुजाभाव होतोच हा.
तर सर हे कुठून
आणि त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की दुजाभाव न करताना आता तरी न्याय द्या. संभाजीनगर जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून शासनाने घोषित केला, केंद्र आणि राज्याने, आणि हा पर्यटन जिल्हा आहेच. इथे बीबीचा मकबरा आहेत, सगळे मी आता जे बोललो सगळे किल्ले आहेत, 2-2 लेण्या इकडनं आहे. आणि एवढं सगळं असताना तिथं तुम्ही तिथली रेल्वे कॅन्सल करतात, त्याला स्थगिती देतात, तिथला बोगदा 12-12 वर्ष होत नाही. म्हणजे संभाजीनगरचं महत्व कमी करण्याचा हा प्रयत्न आहे. हे आता इथली जनता सहन करणार नाही. आणि या ठिकाणी आम्ही तर आज 5 वाजेपर्यंत डिपार्टमेंटची वाट पाहणार आहे. आम्ही आर्कोलॉजी डिपार्टमेंटला पत्र दिलं, वन विभागाला पत्र दिलं, टनेलच्या बाबतीमध्ये नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्याला पत्र दिलं. जर त्यांनी त्या ठिकाणी दखल नाही घेतली तर उद्यापासून हे आंदोलन तीव्र होणार आहे. आज या ठिकाणी उद्यापासून मी स्वतः आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि माझी जनतेला एक विनंती आहे, आग्रह आहे, नुसतं तुम्ही म्हणतात बोगदा झाला पाहिजे, घरी बसून बोगदा होणार नाही. आपला बोगदा पळावला जालन्याला, घरी बसून म्हणता रेल्वे झाली पाहिजे. लोकांना माझं आव्हान, इथे या, इथं सामील व्हा. तुम्ही अमर उपोषण करा असं मी म्हणणार नाही, अमर उपोषण मी करणार आहे. कारण या गोष्टीसाठी आम्ही अनेक दिवसात संघर्ष करतो. नाही तर अमर उपोषण म्हणलं की लोक घरीच थांबतील, कशाला जायचं, पोलीस येतील का, आपल्याला अमर उपोषण करावं लागेल का? तुम्ही फक्त सपोर्ट म्हणून या, फक्त इथं बसा. या सरकारला कळू द्या आमच्यावर किती अन्याय व्हायला लागला, आमच्यावर आजपर्यंत किती अन्याय झाला. यासाठी माझी सर्व या सर्व संभाजीनगर जिल्ह्यातील लोक असतील, त्या ठिकाणी म्हणजे रत्नापूर तालुक्यातले लोक असतील, कन्नड तालुक्यातले असतील, त्याचप्रमाणे खाली चाळीसगाव तालुक्यातले असतील, जळगाव जिल्ह्यातले असतील, सगळ्यांना माझं सांगणं आहे की आपण या ठिकाणी आंदोलनात आलं पाहिजे, आंदोलनाला सपोर्ट केला पाहिजे आणि या माध्यमातून या शासनाला आपण हे सगळं आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी भाग पाडलं पाहिजे. नसता उद्यापासून आम्ही आंदोलन तीव्र करणारच आहे. बघू कसं होत नाही ते.
अच्छा सर, आता जे काही दिवसानंतर जे विधानसभा मतदान येणार आहे सर, इलेक्शन येणार आहे, तर त्यावर असं काही तुमचं काय आहे का सर इरादा की तुम्ही काही बहिष्कार वगैरे टाकणार, काही करणार?
नाही, अजून तर विधानसभेला वेळ आहे आणि ही मागणी आमची आजची नाही. ही जी मागणी आहे, मग आमचा गौताळा अभयारण्याचा विकास असेल, आउट्रम घाटाचा प्रश्न असेल, 2012 पासून आमचे माजी खासदार चंद्रकांत खैरे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही अनेक त्या टायमाला ऑस्कर फर्नांडिस साहेबांना भेटलो. 2012लाच हा नॅशनल हायवे मंजूर झाला आहे. म्हणजे 2012 तर आज आहे 2024 आहे, म्हणजे 12 वर्ष झाली. एक तप त्या ठिकाणी झालं, ते तप झाला सर बोगदा करत नाही, म्हणजे लोकांची थट्टा लावली का त्यांनी? आणि हे जे चाललं हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. बघू आता अजून विधानसभेला माझ्या माहितीप्रमाणे 3-4 महिने अजून वेळ आहे. त्या टायमाची भूमिका आम्ही काय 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 ठरवू ती ते 4 महिन्याचा कालावधी सुद्धा म्हणजे फार मोठा कालावधी आहे. सगळ्या खासदारांना आम्ही भेटलो. चाळीसगावचे आमदार आहे मंगेश दादा चव्हाण, त्यांनी सुद्धा सांगितलं की मी गडकरी साहेब ताबडतोब अपॉइंटमेंट घेतो, आपण सोबत जाऊ, आपण त्यांना प्रेझेंटेशन देऊ आणि त्या माध्यमातून आपल्या मागण्या मंजूर करून घेऊ. मला आशा आहे सगळे खासदार लोक, त्याचप्रमाणे चाळीसगावचे भारतीय जनता पार्टीचे ते स्वतः आमदार आहेत, त्यांनी स्वतः मला प्रॉमिस केलं आणि त्यामुळे ते हे काम तोपर्यंत मार्गी लागेल असं मला वाटतं. मार्गी नाही लागलं तर पुढची भूमिका पुढे.
आता सर आम्ही बघतोय सर, तुमचं आंदोलन चालू आहे तेव्हापासून जवळजवळ जे मोठे मोठे नेते येत आहेत, तुम्हाला भेटत आहेत, परंतु आतापर्यंत तुमचे कन्नडचे आमदार जे आहेत राजपूत साहेब, ते काही आलेले दिसले नाहीत. तर आम्ही हे विचारू इच्छितो सर तुम्हाला की त्यांची काय प्रतिक्रिया आहे, काय भूमिका आहे तुमच्या याच्यावर?
याच्यामध्ये आता कसं आहे, प्रत्येकाची भूमिका ठरवायचा अधिकार प्रत्येकाला आहे. आम्ही तर समजा आमदार साहेबांना भेटलो, पालकमंत्री महोदयांना भेटलेलो आहे, या जिल्ह्याच्या खासदारांना, सगळ्याच खासदारांना भेटलोय, सगळ्यांना आम्ही आवाहन केलं. मी स्वतः आंदोलनाला बसण्याच्या आदल्या दिवशी सगळ्यांना फोन लावले. मी म्हणले नॉन पॉलिटिकल आंदोलन आहे, हे संघर्ष समितीच्या नावावर आंदोलन आहे, सगळ्या नेत्यांनी आलं पाहिजे असं मी आवाहन केलंय. आणि अजून मी आंदोलन संपलेलं नाहीये. सगळ्या नेत्याला, पालकमंत्री महोदयांना सुद्धा आम्ही भेटलो, त्यांना म्हणलं बा आउट्रम घाटातला टनेल गडकरी साहेबाला मोठा वाटतो, 6,000 कोटी, तर 50% वाटा तुम्ही उचला.
3,000 कोटीचं राज्य सरकार भरल आणि 3,000 तुम्ही हे करा. कारण आता जी जालन्याची रेल्वे चालली तिथं 50% वाटा राज्य सरकारने उचललेला आहे, मग आमच्या आउट्रम घाटासाठी उचला. आणि असा आम्ही पालकमंत्री महोदयांना आवाहन केलं आणि त्यामुळं सगळ्याच नेत्यांनी आलं पाहिजे. आणि मी तर या ठिकाणी सांगाल, हे मराठवाडा खरोखर झोपलेला आहे. आज या ठिकाणी हे जर पश्चिम महाराष्ट्रासारख्या ठिकाणी असतं ना, सगळे नेते एकत्रित आले असते. म्हणून माझं आव्हान आहे सगळ्या पक्षाच्या नेत्यांना, तर तुम्ही जे आपले जे राजकारणाचे जोडे बाहेर काढून ठेवा, त्या मंडपच्या बाहेर ठेवा, इथे मंडपमध्ये या, आमची समस्या समजून घ्या. तुम्ही सुद्धा तुमच्या नेत्याला फोन करा की आउट्रम घाटातला टनेल किती महत्वाचा आहे. आपली ही जी रेल्वे संभाजीनगर चाळीसगाव ही रेल्वे सगळ्यात पहिली मंजूर झाली आहे आणि त्याचं प्रेझेंटेशन तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या समोर झालं, त्यानंतरचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्या समोर झालं, आताचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या 3-3 मुख्यमंत्र्यांच्या समोर हे प्रेझेंटेशन झाले. तिघांनी प्रॉमिस केलं होतं की बाई आम्ही रेल्वे करू. देवेंद्र फडणवीस साहेबांनी तर केंद्राला शिफारस सुद्धा दिली आहे. म्हणजे एवढं सगळं असताना का होत नाहीये, आमची रेल्वे का होत नाही, आमचा टनेल का होत नाही? आणि म्हणून त्या माध्यमातून सरकार आता हे करल आणि सगळ्या नेत्यांनी त्यांना करायला भाग पाडला पाहिजे, अशी माझी सर्वांना विनंती.
सर, आपलं नाव सांगा सर.
माझं नाव डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, मी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे या संघर्ष कृती समितीचा गेल्या 12-13 वर्षापासून आम्ही या ठिकाणी याचा पाठपुरावा करतो आणि सर्व लोक मदत करतात, पण ती मदत तुटपुंजी आहे. माझं लोकांना आव्हान आहे, तुम्ही फक्त इथे येऊन बसा, सपोर्ट करा. नुसतं घरी बसून चालणार नाही. घरी बसल्यानं बोगदा होणार नाही, घरी बसल्यानं रेल्वे येणार नाही, घरी बसल्यानुसार वन्य प्राण्याचा अटकाव होणार नाही, प्रतिबंध होणार नाही. त्यासाठी मैदानात यावं लागणार आहे. ही माझी लोकांना सुद्धा विनंती. त्यामुळे उद्यापासून सर्वांनी या आंदोलन, उद्यापासून आजपासूनच सर्वांनी.